सिंह लग्नासाठी गुरुचं भ्रमण दशम स्थानातून होतोय, अतिशय शुभयोग आहे आणि याची दृष्टी दुसऱ्या, चौथ्या आणि सहाव्या स्थानावर आहे. ही दोन्ही स्थानं आहेत, दुसरं सहावं, हे नोकरी, पैसा या बाबतीत खूप अनुकूल आहे. तुम्हाला पैसा खूप मिळणार आहे या काळात, पैशाची भरभराट होणार आहे, हातात पैसा खेळत राहणार आहे. यश, कीर्ती, पैसा, मान सन्मान, प्रसिद्धी या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. प्रमोशनसाठी खूप संधी आहे. तुम्ही प्रमोशनसाठी समजा प्रयत्न करतायत नोकरीच्या मध्ये, तर तुम्हाला आत्ता संधी आहे. थोडंसं वरिष्ठांकडे पाठपुरावा करा किंवा एखाद्याकडनं काही फायदा मागायचा असेल, तुमच्या हक्काची गोष्ट मागून घ्यायची असेल ना, तर ती आत्ता मागून घ्या, तुम्हाला अनुकूल काळ आहे. गृहिणींसाठी हा खूप काळ चांगला काळ आहे. गृहिणी खरं ते महत्त्वाचं काम आहे, दिवसभर घरी असतात, घर सांभाळणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे, त्यांच्यासाठी हा चांगला काळ आहे. आईसाठी काही करायचं असेल, आईने काय एखादी गोष्ट मागितली असेल, एक इच्छा असेल पण तुमच्याकडनं ती पूर्ण होऊ शकली नसेल, तर आत्ता ती आईसाठी नक्की करा. आता पैसा मिळणार आहे, पैसा भरपूर मिळणार, या पैशाचं काय करायचं, तर मी सांगेन सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा. सोनं आणि कन्स्ट्रक्शन लाईन, जमीन, घर अशा संबंधित काही ना काही तुमची काही इच्छा असेल, घर घ्यायचं असेल किंवा काही दिवस माझी खूप इच्छा आहे घर घ्यायचं पण पैशाची सोय होत नाही ती, आता पैशाची सोय होते, त्यामुळे सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा आणि मुख्य कन्स्ट्रक्शन लाईन, जमीन, घर याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा, खूप फायदा होणार आहे तुमचा.